बिंदू चौकात क्रांतीबा फुले व डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यांच्या अमृत महोत्सवानिमित्त अभिवादन कार्यक्रम. कोल्हापुरात सामाजिक क्रांतीचे प्रणेते क्रांतिबा ज्योतिराव फुले आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धपुतळ्यांना अमृत महोत्सवी वर्ष पूर्ण होत असल्याच्या औचित्यानं बिंदू चौकात अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन होणार आहे. हा कार्यक्रम मंगळवार दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता होणार आहे. ऐतिहासिक बिंदू चौकातील हे पुतळे सत्यशोधक विचारांचे पुरस्कर्ते भाई माधवराव बागल यांच्या पुढाकारानं 9 डिसेंबर 1950 रोजी उभारण्यात आले होते. या पुतळ्यांचं वैशिष्ट्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हयातीत पाहिलेला हा पहिला पुतळा, म्हणून ही जागा ऐतिहासिक ठरते. यावर्षी या पुतळ्यांना 75 वर्ष पूर्ण होत आहेत. अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित अभिवादन कार्यक्रमाचं उद्घाटन माजी न्यायमूर्ती व विचारवंत माननीय तानाजी नलवडे यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून इतिहासकार जयसिंगराव पवार, प्रमुख मार्गदर्शक म्हणून इतिहास संशोधक इंद्रजित सावंत तसेच अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समितीचे अध्यक्ष प्रेमानंद मौर्य असतील. फुले शाहू आंबेडकरी पुरोगामी चळवळीतील कार्यकर्ते, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी आणि नागरिकांनी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी व्हावं, असं आवाहन कोल्हापूर जिल्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलंय. समितीचे सरचिटणीस वैभव प्रधान, कार्याध्यक्ष रघुनाथ मांढरे, कोषाध्यक्ष RS दीक्षांत आणि सहकोषाध्यक्ष सुकुमार कोठावळे यांनी सामाजिक एकतेचं दर्शन घडवण्यासाठी नागरिकांना उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.